आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. 25 वर्षापूर्वी अंबाजोगाई दर्शन ज्या जोडगोळीने सुरू केले होते असे सतीशजी मोरे व परमेश्वरजी गित्ते, त्यातील एक अनमोल असे परमेश्वरजी गित्ते यांना नुकतेच खास निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या आठवणीतून व त्यांच्या नजरेतून.
धन्यवाद. आता 25 वर्षापूर्वीची आठवण या निमित्तानं खऱ्या अर्थानं ताजी होत आहे, कारण एखादं झाड लावावं, ते मोहरामध्ये यावं आणि त्याचा वटवृक्ष व्हावा असं असताना आज खरं तर वटवृक्ष झालेला आहे, परंतु ज्या काही जुन्या आठवणी आहेत, जो संघर्ष आहे, उभं करताना जी घेतलेली मेहनत आहे, त्याच्यावरचा खऱ्या अर्थानं एक रिव्ह्यू जे म्हणतो आपण किंवा बॅकअप जे म्हणतो त्याला आपण, की जुन्या काळामध्ये आपण काय केलं आणि आज त्याचं काय झालेलं आहे. धन्यवाद अश्विनीताई, आपण या ठिकाणी अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून सतीश मोरे आणि परमेश्वर गित्ते या नावाला पुन्हा एकदा उजाळा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल प्रथमतः मी आपले आणि अंबाजोगाई दर्शन परिवाराचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि साधारणतः आता घटनाक्रम सांगायला सुरुवात करतो की 25 वर्षापूर्वी म्हणजे 27 मे 2001 रोजी, म्हणजे आता आम्ही 25व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. तर 2001ला या चॅनलची सुरुवात केली. कसलाही दोघांनाही अनुभव नव्हता, दोघांमध्ये जिद्द होती, चिकाटी होती, आत्मविश्वास होता आणि काम करण्याची तयारी होती आणि वेळ प्रसंगी भिडायची सुद्धा तयारी होती. काम करत असताना आम्ही काय करतो याचं भान नव्हतं, परंतु काम करायचंय एवढं मात्र नक्की होतं. त्याचा परिणाम काय येणार आहे, त्याचा शेवट काय असणार आहे याची कधी तमा आम्ही केली नाही. परंतु सुरू करत असताना एक स्वप्न होतं, एक जिद्द होती, एक चिकाटी होती आणि या शहरासाठी काहीतरी करावं ही मनोमन भावना होती. कला महोत्सव असेल किंवा अंबाजोगाई दर्शन चॅनल असेल, हे सुरू करताना एक प्रामाणिक आणि शुद्ध हेतू होता की या गावासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. आज 25 वर्षानंतर आम्ही दोघे वेगळे जरी असलो पण दोघांची इच्छा तेच आहे की या शहरासाठी आपण काही ना काही केलं पाहिजे. आज मी अंबाजोगाई वार्ताच्या माध्यमातून अंबाजोगाई शहरामध्ये वार्ताचा वर्धापन दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याच पद्धतीनं सतीश मोरे हे दरवर्षी अंबाजोगाई दर्शनच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मग वेगवेगळ्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धांच्या माध्यमातून या भागातील जे काही उपेक्षित आहेत, नवोदित कलावंत आहेत, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. 25 वर्षामागे जर गेलं तर एक कोरी करकरीत पाटी आम्हाला दोघांची दिसते, जिच्यावर काहीही लिहिलेलं नव्हतं, पण आज जर ती पाटी पाहिली तर एक पुस्तक त्याचं झालेलं आहे, जे यशाचं गमक जे पुस्तक असेल त्याचं ते नाव असेल.
तर हे 25 वर्षामधल्या ज्या आठवणी आहेत त्या नक्कीच आज ताज्या झालेल्या आहेत. कारण 25 वर्षापूर्वी साधारणतः दोघंही आम्ही सरासरी 25च्या वयामध्ये होतो. महाविद्यालयीन जीवन संपवलेलं होतं, नुकतंच बाहेर पडलेलो होतो. पत्रकारिता करत करत आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे ही मनाची भावना होती. म्हणून सुरुवातीला आम्ही त्या साधारणतः 14, 15 आणि 16 जानेवारी 2000 साली आम्ही कला महोत्सव सुरू केला. त्या दरम्यान पहिल्यांदा आम्ही महिला महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तो कला महोत्सव साजरा केला. मराठवाडा स्तरीय कला महोत्सव साजरा केला, ज्यामध्ये प्रामुख्यानं ज्या कला फक्त युवक महोत्सवामध्ये दिसून येत होत्या त्या कला सार्वजनिक ठिकाणी दिसाव्यात म्हणून आम्ही दोघांनी एक वेगळा प्रयत्न त्या ठिकाणी केला, ज्यामध्ये वासुदेव असेल, पोतराज असेल, गोंधळ असेल, लावणी असेल, भारूड असेल, समूह नृत्य असेल, वैयक्तिक नृत्य असेल आणि काव्य वाचन असेल, अशा सर्व स्पर्धांचा एक मेळा साधारणतः 14, 15, 16 जानेवारी 2000ला सुरू केला. मग त्या दरम्यानमध्ये एक मोठी दुर्घटना घडली 14 जानेवारीला अंबाजोगाई शहरामध्ये. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा जो पंप आहे त्या पंपाच्या त्या ठिकाणी ऊसाच्या ट्रकनं एका महिलेला त्या ठिकाणी चिरडलं. ती दुर्घटना घडली. मग ते थोडा त्या ठिकाणी वातावरण गरमागरमीचं झालं. परंतु दुसऱ्या वर्षी म्हणजे 2001 साली आम्ही कार्यक्रमाची तारीख बदलली. 28, 29, 30 ही तारीख त्या दिवशी निश्चित केली. तेव्हापासून ते 2006 पर्यंत म्हणजे सलग 6 वर्ष तो कला महोत्सव आम्ही साजरा केला. या कला महोत्सवाचं वैशिष्ट्य असं की आज त्या कला महोत्सवामध्ये ज्यांनी काम केलं बालकलाकार म्हणून, आज ते राज्यामध्ये आणि देशामध्ये सेलिब्रिटी म्हणून काम करतायत. काही सिने पडद्यावर आहेत, काही टीव्हीच्या माध्यमातून वेगवेगळ्या चॅनल्सवर कलाकार म्हणून काम करतायत. हा एक मोठं संचित आमचं म्हटलं पाहिजे. आणि त्यानंतर 2001 साली म्हणजे 27 मे 2001 साली कसलाही अनुभव नव्हता पाठीशी. अनुभव नसताना सुद्धा चॅनल चालवणं म्हणजे जे कॅमेरा आम्हाला कसला आहे ते माहीत नव्हता, त्याचं ऑन ऑफ काय ते माहीत नव्हतं, रिव्हर्स फॉरवर्ड काय माहीत नव्हतं, परंतु ते नसताना सुद्धा फक्त जिद्द आणि चिकाटी होती. आणि एक माहिती होतं आपल्याला, गाडी स्टार्ट केली की पळणार आहे, मग ते थांबवायची कशी, ते स्किल तुम्हाला वापरायचंय, हे त्या ठिकाणी आम्ही वापरलं आणि ते कला महोत्सवाची आणि त्या अंबाजोगाई दर्शन चॅनलची सुरुवात झाली. साधारणतः 2001 साली अंबाजोगाई दर्शनची सुरुवात झाली. मग त्या काळामध्ये कसलाही अनुभव पाठीशी नव्हता, फक्त आत्मविश्वास आणि जिद्द चिकाटी होती. मग त्यावेळेस आम्ही म्हणजे भाड्याचे कॅमेरे, म्हणजे स्वतःचं तर भाग भांडवल दोघांचंही नव्हतं, दोघंही प्रतिकूल परिस्थितीतून आलेले होतो. त्याची परिस्थिती चांगली होती सतीश मोरेंची, वडील मुख्याध्यापक होते. परंतु असलं असताना सुद्धा वडिलांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं होतं की तुम्हाला जे काही करायचं ते तुमचं तुम्ही स्वतः करायचं, माझ्याकडे काही एक रुपया मागायचा नाही. कारण त्यावेळेस वडिलांनी त्याला म्हणजे त्याची तारीख सुद्धा सांगतो, 6 मे 2000 साली, 6 मे 2000 इसवी सन 2000 साली त्याच्या वडिलांना अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आम्हाला MAT जे वाहन आहे ते MAT वाहन घेऊन दिलेलं होतं. आता ते म्हणले एवढं दिलंय तेच तुमच्यासाठी खूप झालं, आता तुम्हाला जे करायचंय ते तुमचं तुम्ही स्वतः करा. मग त्यांच्या वडिलांना तर स्पष्ट सांगितलं की माझ्याकडं काही नाही बाबा, तुम्हाला जे करायचं आहे ते तुमचं तुम्हीच करा, मला काही रुपया मागू नका, कारण कसं जगायचं आहे जगा, कसं राहायचं आहे तसं राहा. जी काय पोटापाण्याची व्यवस्था आहे ती त्याला सतीशला स्पष्ट सांगितलं होतं वडिलांना, तुझ्या पोटापाण्याची व्यवस्था करतो मी, कारण आता मुलगा आहेस म्हणून तू. तर काही नसताना सुद्धा आम्ही त्यावेळेस मग चॅनल सुरू करण्याचा निश्चय केला. मग आता स्वतःचं ऑफिस नव्हतं, कॅमेरा नव्हता, VCR नव्हते, काहीच म्हणजे स्वतःचं काहीच नव्हतं, स्वतःचं शरीर सोडलं तर काहीच नव्हतं. मग आम्ही त्यावेळेस ठरवलं की आता आपण काहीतरी जुगाड लावूया. अंबाजोगाई शहरामध्ये तो पहिला प्रयोग होता केबलच्या माध्यमातून बातम्या दाखवण्याचा. लोकांमध्ये खूप उत्स्फूर्त म्हणजे प्रतिसाद होता की आपण हे पोरं करतायत म्हणजे काहीतरी वेगळं करतायत आणि नवीन काहीतरी अंबाजोगाईकरांना देतील. मग त्यावेळेस आम्ही जवळपास आमचे मित्र विजय लोखंडे आणि दुसरे अनिल केंद्रे, संजय केंद्रे, अनिल केंद्रे या दोघांचे 5-5 हजार रुपये महिन्याने त्यावेळेस व्हिडिओ कॅमेरे भाड्यानं लावले. त्याच दरम्यान मग आमचे दगडू मामा काळम यांच्याकडले VCR घेतले आम्ही. मग त्याच्यावर आपलं VCRवर जे मिक्सिंग आहे, म्हणजे कसलंही मिक्सिंग वगैरे नाही, आज जे टेक्नॉलॉजी आहे त्यावेळेस ते झिरो टेक्नॉलॉजी होती. मग त्यावेळेस मग ते VCRवरती मिक्सिंग करायचं, 2 VCR लावून एकाला प्ले करायचं आणि एकात एडिट करायचं. मग ते करत असताना जे काही लोकांसमोर जाईल ते लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग चुका भरपूर होत गेल्या त्यावेळेस, कारण दोघाला ज्ञान नव्हतं, तंत्रज्ञानाचं नव्हतं किंवा कॅमेरा हाताळण्याचं ज्ञान नव्हतं. परंतु जे काही पोहोचवण्याचा प्रयत्न केला ते प्रामाणिकपणाची भावना असल्यामुळं लोकांनी सुद्धा तेवढंच ते ॲक्सेप्ट केलं आणि त्यात कसलंही म्हणजे उलटं लोकांनी आमच्या पाठीवर कौतुकाची शाबासकीची थाप दिली की बाबा चला तुम्ही काही ना काही अंबाजोगाईसाठी वेगळं करताय. मग 6 वर्ष आम्ही कला महोत्सव चालवला, जवळपास 2 वर्ष अंबाजोगाई दर्शन चॅनल त्यावेळेस चालवलं केबलच्या माध्यमातून. मग नंतर केबल बंद झालं, केबलच्या नंतर मग नवनवीन बदल होत गेले, सेटअप बॉक्स वगैरे सगळे आले. तरी पण आज सतीश मोरे आणि आम्ही दोघं फक्त ह्यानं वेगळे झालो, व्यवसायानं बाजूला झालेलो आहोत, परंतु एका विचारानं एका दिलानं आजही मैत्री तीच आहे. आणि आम्ही बाजूला सुद्धा होताना एक तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, बाजूला होताना सुद्धा आम्ही एक दृढ निश्चय केलेला होता की आपण बाजूला होऊ, परंतु लोकांना असं वाटतं कामा नये की हे काहीतरी एका त्या मोठ्या प्रॉब्लेममुळं किंवा एखाद्या डिस्प्यूटमुळं बाजूला झालेले आहेत. वाटणी करताना सुद्धा आम्ही अतिशय म्हणजे भावभावाची सुद्धा वाटणी होत नाही, कुटुंबाची सुद्धा वाटणी होत नाही, एवढी पारदर्शक आणि स्पष्ट त्या ठिकाणी आम्ही दोघांनी वेगवेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि वेगवेगळे झालोच सुद्धा. आजही तीच अटॅचमेंट आहे, तोच जीव जीवा जीव म्हणजे जीव म्हणजे एकमेकाचा तेवढाच आत्मसन्मान आहे, सन्मान आहे, तेवढीच आमच्या दोघांविषयी एकमेकांमध्ये आपुलकी आहे, प्रेम आहे. ठीक आहे, आज वेळेमुळे दोघांना कधी कधी भेटता येत नाही, बोलता येत नाही, परंतु तो त्याच्या पातळीवर, मी माझ्या पातळीवर व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. मग अंबाजोगाई दर्शन आता 25 वर्ष आता होत आहे, म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे, 25व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. हे सातत्य, ही सचोटी टिकवणं खरंच सोपं नाही. आणि विशेष म्हणजे सतीशचं एक मला कौतुक करायला लागेल की त्यांना अंबाजोगाई सोडली, मी सोडली नाही. तर माझा जनसंपर्क त्या काळामध्ये राहिला, म्हणजे 25 वर्ष राहिला, परंतु त्यांना मधल्या काळामध्ये अहमदपूर असेल, उदगीर असेल, गंगाखेड असेल किंवा इतर ठिकाणी शहरामध्ये गेला, त्या ठिकाणी चॅनल चालवलं, त्या त्या ठिकाणच्या नावाचं, त्या त्या ग्रामदैवताच्या नावाचं त्या ठिकाणी चॅनल चालवलं आणि पुन्हा म्हणजे जवळपास 10 वर्षाचा प्रवास करून पुन्हा अंबाजोगाईला आला आणि आज जवळपास येऊन त्याला 10 वर्ष झालेले आहेत. या 10 वर्षामध्ये सुद्धा त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं चांगला जम या ठिकाणी बसवलेला आहे आणि चांगलं देण्याचा या ठिकाणी लोकांना प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्या बाबतीत एक सांगेल की त्याच्याकडं प्रचंड आत्मविश्वास आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, काम करण्याची आणि भिडायची तयारी आहे. माझ्यामध्ये ते गुण नाही आहेत, माझ्यामध्ये थोडे वेगळे गुण आहेत. माझ्याकडं थोडं आता जे माझ्याकडले जे गुण आहेत मी सांगतो तुम्हाला की माझ्याकडं जे तर संयम आहे, शांतपणा आहे, परंतु त्याच्याकडं जी डेअरिंग आहे किंवा ठीक आहे काही गोष्टी आम्ही बायकॉट करतो, साईडला करतो, परंतु त्याच्याकडं तसं नाही. त्याला बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल असा त्याचा आक्रमक स्वभाव आहे. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं त्यानं चॅनल चालवलेलं आहे आणि मधल्या लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकीमध्ये त्याचं नक्कीच कौतुक करावं लागेल. त्यानं भूमिका काय घेतली हे महत्त्वाचं नाही, त्यानं जे प्रेझेंटेशन आणि जे काही डेअरिंग करून दाखवलं ते सुद्धा या ठिकाणी मी त्याचं कौतुक करतो. अतिशय आत्मविश्वास त्याच्याकडे आहे, प्रचंड जिद्द आहे, काम करण्याची तयारी आहे आणि एक चांगला मित्र आज या ठिकाणी. मग तसं तर अंबाजोगाई दर्शन ही काय त्याच्याही बापाची प्रॉपर्टी नाही, माझ्याही बापाची प्रॉपर्टी नाही, तसं तर ते संयुक्तिक दोघांचं पण आहे, परंतु काही गोष्टी ज्या आहेत त्या काळानुरूप बदलत असतात. तसं मी वार्ता न्यूज चालू केलं, त्यानं अंबाजोगाई दर्शन सातत्यानं ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं त्याचे आणि या तुमचेसुद्धा अश्विनीताई, तुम्हीसुद्धा मी पाहतोय गेल्या 15 दिवसापासून अतिशय मेहनत घेत आहात, प्रत्येक ठिकाणी जात आहात, जुन्या माणसाशी जोडत आहात, जुन्या माणसाकडे जात आहात, त्यांची भावना जाणून घेत आहात. कारण 25 वर्षामध्ये खूप सारा अंबाजोगाई बदललेला आहे आणि या 25 वर्षामध्ये बदललेली अंबाजोगाई पुन्हा एकदा तुम्ही लोकांसमोर म्हणजे नव्या पिढीसमोर नेत आहात, त्याबद्दल तुमच्या दोघांचे कौतुक.
धन्यवाद गीते सर. आपण या अंबाजोगाई दर्शनच्या ज्या काही जुन्या आठवणी सांगितल्या त्या अत्यंत खूपच अशा आनंदमयी होत्या आणि त्यावेळेसची जी वेळ होती, त्यावेळेस ज्यावेळेस टेक्नॉलॉजी ज्या ज्या नव्हत्या ते तुम्ही इथं मांडल्या आणि आत्ताच्या काहीतरी वेगळ्या डिजिटल टेक्नॉलॉजी आहेत यातला तुम्ही फरकही सांगितला, त्याबद्दल खूपच मला असं वाटतंय की तुम्ही त्या काळामध्ये आम्हाला नेलं त्याबद्दल मी खरंच तुमची मनापासून धन्यवाद मानते. आणि अंबाजोगाई दर्शनच्या 25वा वर्धापन दिन जो साजरा करण्यात येणार आहे त्या निमित्ताने राज्यस्तरीय भजन व समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, तर त्याबद्दल आपण स्पर्धकांना आवाहन काय करू इच्छिता?
समूह काय सगळी या सांगण्याच्या ओघामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट आणि बाब राहून गेलेली आहे की ज्यांच्या आशीर्वादानं हे चॅनल सुरू झालं ते दिवंगत 20व्या शतकातील महान संत हरिभक्त परायण वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांचं जो मृत्यू झाला 16 मे 2000 साली, 16 मे 2000 साली गुरुवारचा दिवस होता. अपोलो रुग्णालय हैदराबाद या ठिकाणी माऊली महाराजांचं निधन झालं आणि त्या निधनाच्या नंतर 17 मेला जेव्हा त्यांचा अंत्यविधी चाकरवाडी या ठिकाणी आयोजित केलेला होता, म्हणजे ठेवण्यात आलेला होता, मग त्या अंत्यविधीचं शूटिंग आम्ही त्या काळामध्ये केलं. त्या काळातलं शूटिंग केलेलं अंबाजोगाई इथं अगोदर त्याची जाहिरात केली, लोकांना सांगितलं की श्री संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या अंत्यदर्शनाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी केबलवर दाखवणार आहोत. तर तुम्हाला सांगतो, एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे, दुःखद पण आहे की जसं आम्ही 1987-88ला रामायण जसं लोकांच्या दुकानाच्या समोर जिथं टीव्ही होत्या, कारण आणि असंख्य लोकांकडे टीव्हीज नव्हत्या, परंतु तसं रामायण जसं दुकानाच्या बाहेर गर्दी करून पाहायचं, तशीच गर्दी संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या अंत्यविधीचा जो काही आम्ही टिपलेला वृत्तांत होता, तो ते जे काही पूर्ण तो माहितीपट होता तो पाहण्यासाठी अक्षरशः लोकांनी त्या ठिकाणी गर्दी केलेली होती. आणि तिथून मला तर वाटतं की तो माऊली महाराजाचाच आशीर्वाद असावा. आणि त्या ठिकाणाहून आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली की आपण हां, आणि एक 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 दुसरा एक संदर्भ महत्त्वाचा आहे की माऊली महाराजांचे आशीर्वाद तर नक्कीच पाठीशी आजपर्यंत राहिलेले आहेत, त्यासोबतच ज्यांच्यामुळे हे चॅनल आज दिसतंय ते दिवंगत आमचे मित्र प्रशांत जोशी, परळीचे, आंबेजोगाईचे भूमिपुत्र, पण परळीला त्या ठिकाणी चॅनल त्यांनी परळी दर्शन सुरू केलेलं होतं. त्यांची प्रेरणा घेऊन त्यांनी मोटिवेट आम्हाला केलं, त्यांनी मार्गदर्शन केलं की तुम्ही सुद्धा हे अंबाजोगाई शहरामध्ये चालू करू शकतात. आमची भावना होती, परंतु आम्ही व्यक्त केली. त्यांनी म्हणले ठीक आहे, चालू करू शकतात, तुम्हाला जे काही ॲडवाईज लागेल, मार्गदर्शन लागेल, मी त्या ठिकाणी तयार करायला तयार आहे. तर त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या दरम्यान म्हणजे 2001ला म्हणजे पुन्हा त्याच्यानंतर केबलसोबत आमचं हे झालं, करारनामा वगैरे झाला आणि जवळपास म्हणजे जून ते मे म्हणजे 9 महिन्याच्या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये हे चॅनल सुरू केलं. प्रशांत जोशी सरांना सुद्धा आता ते नाही आहेत आपल्यामध्ये, कारण गेलेल्या माणसाविषयीचं स्मरण करणं हे आपलं संस्कृती आहे, त्या अनुषंगाने त्यांचे सुद्धा या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन राहिलं. आणि त्यानंतर आता तुम्ही स्पर्धेचं सांगितलेलं आहे, जोशी सरांचं मार्गदर्शन तर राहिलंच, त्यासोबतच अंबाजोगाई शहरातील जे काही सर्व राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतील, समाजसेवी संस्थांचे पदाधिकारी असतील, या गावामध्ये जे संघटनेच्या माध्यमातून राजकीय पक्ष असतील, मग A to Z जेवढे जेवढे अंबाजोगाईमध्ये चळवळीचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांचं मार्गदर्शन लाभलं. पुन्हा त्याच्यानंतर अंबाजोगाई शहरातील जेवढे महाविद्यालय आहेत, जेवढ्या शाळा आहेत, त्या प्रत्येकाने या ठिकाणी सहकार्य करण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. कारण अंबाजोगाईतला हा पहिला प्रयोग अंबाजोगाई दर्शन सिटी न्यूज चॅनलचा सर्वांनी आपल्या डोक्यावर घेतलेला होता आणि आपल्या डोक्यावर घेऊन हा तुमचा नाही तर आमचा प्रकल्प आहे म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकानं मदत आणि सहकार्य केलेलं होतं. त्यासोबतच योगायोगानं आता वर्धापन दिनाचं औचित्य साधून राज्यस्तरीय भजन स्पर्धा आणि समूहनृत्य स्पर्धा या ठिकाणी सतीशरावांनी आयोजित केलेली आहे. आत्तापर्यंत त्याचा आणि माझ्या सांस्कृतिक जो अनुभव आहे ते प्रत्येक कार्यक्रम आतापर्यंतचे हाऊसफुल झालेले आहेत, यशस्वी झालेले आहेत, सक्सेसफुल झालेले आहेत. त्यामुळं मला अशी एक किंचितही मनामध्ये शंका नाही की हा कार्यक्रम कसा होईल. सक्सेस होणार आहे, यशस्वी होणार आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. म्हणून या ठिकाणी अंबाजोगाई दर्शनला व सर्व टीमला, आदरणीय या ठिकाणी आमच्या भगिनी अश्विनीताई लोमटे यादव यासुद्धा आहेत, त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळातला वेळ काढून आता जे बुरसटलेले, जे दूर गेलेले लोक आहेत अशांना बोलवलं आहे, म्हणजे अशांचे आपण या ठिकाणी आठवण काढून स्मरण करून त्यांना आपण त्यांच्या आठवणी शेअर करताय, याबद्दल मी तुमचेही आभार व्यक्त करतो आणि या चॅनलचे मुख्य संपादक, मुख्य प्रवर्तक सतीश मोरे यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.